झाले गेले विसरून जाऊ, पुन्हा नव्याने सुरुवात करू. दुःखाच्या या आगीवरती पुन्हा सुखाची फुंकर घालू. ईश्वराच्या भेटीसाठी पुन्हा स्थानदर्शनाला सुरुवात करू, पुन्हा स्थानदर्शनाला सुरुवात करू. Dandwat Pranam मंडळी, मी आपला Sagar Mate आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे पुन्हा एकदा स्थानदर्शनाच्या सिरीजमध्ये आपल्या Mahanubhav यूट्यूब चॅनलवरती. कोविडच्या या भयानक काळानंतर पुन्हा स्थानदर्शनाला आज सुरुवात करत आहोत. खूप आनंद वाटतो आहे. तर या दुसऱ्या पर्वामध्ये म्हणता येईल आपण आज स्थानदर्शन करण्यासाठी जाणार आहोत श्री क्षेत्र हिंगोणी, जेथे परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं परमपवित्र असं चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, वस्तीस्थान हे आहे. मी खूप उत्सुक आहे हे स्थानवंदन करण्यासाठी. आपण सुद्धा असालच. आपण स्थान दर्शनाला जाऊयात. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे लगेच आपण स्थान दर्शनासाठी निघूयात. दंडवत.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. आता या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे, पण त्याआधी या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपण इतरांना जर हा व्हिडिओ पाठवला तर ते सुद्धा हा व्हिडिओ बघून त्यांनासुद्धा कुठेतरी एक उत्सुकता लागेल की त्यांनाही स्थानवंदन करायचं आहे. त्यांनी स्थानवंदन केल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ जर शेअर केला असेल त्याचं कुठेतरी निमित्त मात्र म्हणून तुम्ही असाल, त्या निमित्ताचं पुण्यसुद्धा आपल्याला लागेल. आता या स्थानाची लीळा श्रवण करायचे, त्यासाठी आपल्यासोबत आहेत आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंत श्री नाणेराज बाबा अंकुळणेकर. बाबाजी या आश्रमाचे संचालक आहेत. मोठ्या कष्टाने बाबांनी या मंदिराचा सांभाळ केला, या स्थानाचा सांभाळ केला आहे, मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. अशा बाबाजींची भेटसुद्धा आपल्याला होणार आहे आणि या स्थानाची लीळासुद्धा आपण बाबाजींकडून श्रवण करूया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पुणतांब्याला चक्रधर स्वामी असताना ते परश्रया बीजे केले. परश्रया बीजे करून नंतर माग येत असताना ओढ्यामध्ये एक ठाकूर मारुणी घातलेला होता.
एक मत असं आहे, एक मत असं आहे, दुसरं मत असं आहे की हिंसा होणार होती त्या ठिकाणी, असे दोन मतं आहेत. तर भगवान श्री चक्रधर स्वामी तिकडं मठामध्ये जाताना बाईसांना सांगितलं, बाईसाहेब बिराड करा का बाबा, एवढे वेळा कवणीकडे गमन करत असा. बाई हिंसा वर्ते ती स्थानी महात्म्यानी राहू नये, असू नये, म्हणून बाईसांनी बी त्यावेळेस बिराड केलं. बिराड सगळं भक्तिजनाजवळ दिलं आणि स्वामी पुढं आणि सगळं भक्तिजन मागं असे हिंगोणी या गावामध्ये येऊन ते पोचले आहेत. हिंगोणीमध्ये आले. हिंगोणीमध्ये आल्यानंतर त्यांनी सगळी देखरेख केली. या ठिकाणी सगळे भक्तिजन आले. पूजाअवसर, संध्याकाळचा पूजाअवसर त्यांनी केला, सकाळचा पूजाअवसर झाला. एक रात्रभर त्यांचं वास्तव्य या ठिकाणी वसतिस्थान हे झालेलं आहे. गावाचं नाव पूर्वी हिंगणी म्हणून गाव होतं, आता हिंगोणी झालेलं आहे. इथून स्वामी मग दुसऱ्या दिवशी धोत्रे असे विजय केले. धोत्र्याला काही स्थान वगैरे नाही आहे आपलं त्या ठिकाणी. तिथून परत मग नायगाव, पुरणगाव, नायगाव असे हा क्रम आहे त्यांचा. आणि परत पुनरपी पुनतांबा, म्हणजे दोन वेळेस पुणतांब्याला स्वामी तिथे गेलेले आहेत. पहिल्या वेळेस एक दिवस आणि नंतर 20 दिवस, असं 21 दिवसाचा प्रवास त्या ठिकाणी, 21 दिवसाचा मुक्काम त्या ठिकाणी झालेला आहे.
दंडवत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हिंगोनीला परमपूजनीय, परम आदरणीय, परमश्रद्धेय, परमपूजनीय महंत श्री नाणेराज बाबा अंकुळणेकर हे या ठिकाणी त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार कष्टातून आणि परमेश्वराचे या ठिकाणी त्यांनी भरपूर असं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. तरी त्यांनी परमपूजनीय महंत श्री आमचे गुरुवर्य नाणेराज बाबा हे या ठिकाणी 40 वर्ष या हिंगोणी या गावी येऊन त्यांना या ठिकाणी झालेले आहे. तरी त्यांनी या पलीकडं आश्रम, मंदिराच्या पलीकडून आश्रम, ह्या आश्रमाचं जीर्णोद्धार त्यांनी बहुत खूप कष्टामधून, इथं येणारे नाही, कुणी जाणारे नाही, या खेडगाव असल्यामुळे या ठिकाणी कुणी गाड्या येत नाही, कुणी काहीच येत नाही, तरी या ठिकाणी बाहेरगाववरून सर्व भक्तजनांनी या ठिकाणी मंदिरासाठी काही देणगी पण व आश्रमासाठी काही देणगी, असेच आमचे जे शिष्य परिवार, आज खामणीकर बाबांचे जे शिष्य परिवार आहे, बोठे पाटील परिवार, हे या मंदिरासाठी त्यांनी भरपूर दान दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी मंदिराचं कामासाठी देणगी रूपाने मदत केली, म्हणून हे मंदिर भव्य रूपाने उभं राहिलं. तरी बाबांचं या ठिकाणी खूप कष्टाने या ठिकाणी बाबांनी मंदिराचं आणि आश्रमाचं काम पूर्ण केलेलं आहे. धन्यवाद.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची सुंदर अशी लीळा आपण श्रवणही केली. सर्वात महत्त्वाचं आता इथे येण्याचा मार्ग कसं यायचं श्री क्षेत्र हिंगोणी येथे स्वामींच्या स्थानाला वंदन करण्यासाठी. जर आपण गंगापूर वैजापूर मार्गे जर आलात तर वैजापूर शिर्डी या रोडवरती वैजापूरपासून अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती पुरणगावचा फाटा आहे. त्या फाट्यापासून डाव्या हाताला तो ॲक्च्युली फाटा आहे. त्या फाट्यापासून पुरणगावला जाताना फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती हिंगोणी हे गाव आहे. रोडवरतीच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे मंदिर आहे. आपण गावात कोणाला जर विचारलं तर कोणी सहजतेने आपल्याला सांगू शकेल. त्याचप्रमाणे आपण जर Domegram, बेलापूर त्या मार्गे पुणतांब्याला जर आलात तर पुणतांब्यापासून अवघ्या 9 ते 10 किलोमीटरच्या अंतरावरती पुरणगाव, पुरणगावनंतर हिंगोणी असं हे अंतर आहे. तर पुणतांब्यापासून फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती असल्यामुळे आपण जर पुणतांब्याला जर आलात तर इथेही येऊ शकता. असं हे परमपवित्र स्थान वंदन करण्यासाठी तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. तर मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थान दर्शनासह. तोपर्यंत दंडवत.